राज्यकर्ते सातत्याने भारताचा विकास झाल्याचे ढोल वाजवत असले तरी आजही ग्रामीण भागातील लोकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. पालघरसारख्या आदिवासी बहुल जिल्ह्यात तर अनेक ठिकाणी रस्ते नसल्याने आजारी लोकांना डोलीत घालून रुग्णालयात न्यावे लागत असते, तर दुसऱ्या बाजूला कासासारख्या ग्रामीण भागात होडीतून प्रवास देखील करावा लागत असतो. याची खंत राजकारणी लोकांना असल्याचे दिसत नाही. निवडणुका आल्यावर मत मागण्यापुरताच या भागाशी राजकारण्यांचा संबंध येत असतो. हीच अवस्था सध्या डहाणू तालुक्यातील कोसेसरी भवाडी येथील नागरिकांची झाली आहे. येथील नागरिक, विद्यार्थी आणि शेतकरी यांना आपल्या दैनंदिन गरजा पुऱ्या करण्यासाठी रोज जीवघेणा प्रवास करावा लागतो. नदीतून होडीच्या साहाय्याने ओलांडून जावे लागते, तर कासा तलवाडा येथील परिसरात जाण्यासाठी रस्त्याने जायचे झाल्यावर दहा ते पंधरा किलोमीटरचा फेरा मारून रोजच प्रवास करावा लागतो. त्यातही या रस्त्याची अवस्था अतिशय भयानक. रुग्णांचे तर हाल अपेष्टा होतच असतात, वेळेवर पोहोचता देखील येत नाही. यामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड नाराजी पाहायला मिळत आहे. देशामध्ये स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव देखील साजरा झाला, परंतु गोरगरीब आदिवासी जनतेला मूलभूत सुविधांपासून अजूनही वंचित राहावे लागते. यापेक्षा दुर्दैव काय? नदीवरील पूल होईल तेव्हा होईल, मात्र या रस्त्यांचे काय? गुळगुळीत रस्ता पाहण्यासाठी गरिबांनी फक्त स्वप्नच पाहावीत का, असा सवाल देखील उपस्थित होतोय.